Yawal तालुक्यातील कोरपावली महलखेडी गावाजवळील रस्त्याची दैनावस्था झाली असून याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. कोरपावली महलखेडी फाटा येथे पूल उभारणी करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहे. वाहनधारकांना वाहन चालवणे कठीण झाले आहे. चिखलामुळे वाहनधारक घसरून पडत आहे. पायी चालणेसुद्धा जिकरीचे ठरत आहे. रस्त्याचे काम त्वरित करून येथे पूल उभारणी करावी अशी मागणी महलखेडी ग्रामस्थ करीत आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
खेडी इथून निघणारा दहेगाव रस्ता हा दुरुस्ती व्हावा. 3 वर्ष 4 वर्षापूर्वीपासून हा रस्ता खराब झालेला आहे. वाहनं घसरतात, बाया मुलं पडतात इथून. हे संडाशी रस्त्यात करता लोक. पूर्ण रस्ता खराब झालेला आहे वरपर्यंत. पूल बांधावा अशी आमची विनंती आहे.
जाणाऱ्या लोकांना त्रास होतो गाऱ्यामुळे आणि वरती ते वाहनं घसरून पडतात.
माणसं पडता, बाया पडता, लोक रस्ता
बायांना शेतात जायला.